जत तालुक्यातील उटगी येथील विवाहिता चन्नाका महांतेश कोळगिरी वय वीस हिचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. खून की आत्महत्या याबाबत नागरिकांमधून उलटसुलट चर्चा सुरू आहे. तिचा पती महांतेश शिवाप्पा कोळगिरी याच्यावर नातेवाईकांनी संशय व्यक्त केला आहे. उमदी पोलीस याचा कसून तपास करीत आहेत. पोलिसांनी दिलेली आणि घटनास्थळी मिळालेली माहिती अशी, चन्नका हिचा पती महांतेश हा व्यसनाधीन झाला आहे. त्याचे पहिले लग्न जत तालुक्यातील सोनाळ येथील एका महिलेशी झाले होते. तिलाही मारहाण करून तिचा पाय मोडला होता. त्यानंतर दोन्ही कुटुंबात वाद होऊन सोनाळच्या महिलेनं सोडचिठ्ठी घेतली होती. त्यानंतर सहा महिन्यांनी कर्नाटकातील ख्याडगी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर येथील चन्नका या महिलेशी वर्षभरापूर्वी विवाह झाला होता. जत तालुक्यातील पूर्व भागातील एका महिलेशी त्याचे प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. यावरून शुक्रवारी मध्यरात्री दोघांच्यात वादावादी झाली. त्यानंतर चन्नकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे शनिवारी उघडकीस आले. परंतु तिचा गळा दाबून खून करून गळफास घेतल्याचे दाखवण्यात आल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. दरम्यान घटनेनंतर उमदी पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पहाटे जत येथील ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. मुलीचे नातेवाईक येणार असल्याने शवविच्छेदनाचे काम थांबवण्यात आले. सकाळी दहा वाजल्यानंतर मुलीचे नातेवाईक जत ग्रामीण रुग्णालयात आले. त्यानंतर हंबरडा फोडला. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयात गर्दी झाली होती. नातेवाईकांच्या आरोपानुसार पोलीस तपास करीत आहेत.